नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे official TechGuru Marathi या आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल आणि MahadBT पोर्टलवर अर्ज केलेला असेल तर तुम्हाला आनंदाची बातमी आहे. आता कागदपत्रे अपलोड करण्यासाठी संदेश येण्यास सुरुवात झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की असा हा संदेश ज्यात असं लिहिलं असतं. मित्रांनो, कागदपत्रे अपलोड करण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम गुगलवर MahadBT farmer शोधा. त्यानंतर महाडीबीटीचे अधिकृत वेबसाईट उघडून अर्जदार लॉगिनवर क्लिक करा. व शेतकरी ID प्रविष्ट करा. तिथे तुमचा फार्मर ID टाकून लॉगिन करा. लॉगिन केल्यावर तुमची सर्व माहिती येईल. तिथे तुम्हाला चलन अपलोड, DPR काम पूर्ण झाले असल्याचे प्रमाणपत्र त्या पर्यायावर क्लिक करा. व वैयक्तिक कागदपत्रेवर क्लिक करा. तुम्हाला तुमचे कागदपत्रे अपलोड करण्यासाठी असलेले अर्ज दिसतील. कागदपत्रे अपलोड करा व क्लिक करा आणि तुमचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता वेगवेगळ्या घटकासाठी शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले आहे. तर कोणत्या घटकासाठी कोणते डॉक्युमेंट आहे ते आपण येथे पाहू. तुम्ही येथे नॅपसॅक सौर फवारणी पंपासाठी असलेले डॉक्युमेंट पाहू शकता आणि त्यानंतर तुम्ही इथे ठिबक सिंचनसाठी असलेले डॉक्युमेंट देखील पाहू शकता. बँक पासबुक, हमीपत्र, सूक्ष्म सिंचन दरपत्रक, खातेदार असले संमतीपत्र संयुक्त, सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथे तुषार सिंचनसाठी असलेले डॉक्युमेंट पहा. हे सर्व तुम्हाला इथून अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. official TechGuru Marathi सोबत राहा. आम्ही नेहमी तुमच्यासाठी ताज्या अपडेट्स आणत राहू. धन्यवाद.